Telhara शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या वैकुंठधामाची दयनीय अवस्था झाली आहे. माजी नगराध्यक्ष विकास पुरुष स्वर्गीय जयसिंग बलोदे यांनी आपल्या स्वप्नातून व मेहनतीतून साकार केलेल्या वैकुंठधामाची आज दयनीय अवस्था झालेली आहे. स्वर्गीय जयसिंग बलोदे यांनी शासनाचा निधी कमी पडला असता स्वतः फिरून गावातील दानशूर अशा लोकवर्गणीतून वैकुंठधामाची निर्मिती केली. या वैकुंठधाममध्ये देवी देवता व थोर पुरुषांचे पुतळे सुद्धा बसविण्यात आले. वैकुंठधामाचे काम चालू असताना दुपारचा डब्बा सुद्धा येथेच खाल्ला जायचा व काम पूर्ण झाल्यावर शासकीय अभियंतासह शहरात आलेल्या प्रत्येक पाहुणा निसर्गरम्य अशा वैकुंठधामाला भेट देऊन ती संकल्पना सोबत नेत होता. स्वर्गीय जयसिंग बलोदे यांच्यानंतर मात्र हे वैकुंठधाम मशानात रूपांतर झाले. या ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री सुद्धा सुरू झाली. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी दयनीय अवस्था झालेल्या वैकुंठधामाची पाहणी केली असता या ठिकाणी सध्या सुरू असलेल्या कोरोना काळात प्रेत जाळण्यासाठी असलेले चार लोखंडी कठड्यापैकी एकच कठाडे असून प्रेत जमिनीवर जाळण्याची वेळ Telhara वासियांवर आली आहे. Telhara नगर परिषद प्रशासनाशी संपर्क साधला असता सदर कठाडे चोरीला गेले असे सांगण्यात आले तथा देवी देवतांच्या पुतळ्यांची विटंबना होत असल्याचेही चित्र दिसून आले. अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा या ठिकाणी नाही व अस्वच्छता पसरलेली आहे. तरी नगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष घालून त्वरित स्मशानभूमीचे वैकुंठधाममध्ये रूपांतर करावे अशी नागरिकांनी मागणी केली आहे. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.